तर नमस्कार मित्रपरिवार, परत एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी दोन दिवसापूर्वी गावी आलो होतो. गावी येऊन काय एवढं वातावरण नव्हतं पावसाचं, पण ज्या दिवशी गावी आलो ना त्या दिवशी मुंबईला भरपूर पाऊस पडला. त्यानंतर हा माझा गावचा तिसरा दिवस होता. तिसऱ्या दिवसामध्ये आज तुफानी पाऊस पडतो. तुफानी म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही इतका, कारण की मागाशी पण येऊन गेला अंगणामध्ये तर एवढं पाणी नव्हतं साचलं, कारण की बारीक बारीक पाऊस चालू होता. तर आता तुम्हाला दाखवतो पुढचा व्ह्यू. मित्रांनो, गडगड ते पाहू शकता तुम्ही. कारण की दोन दिवसामध्ये मुंबईला पण पाऊस पडला होता. त्यानंतर इकडे पण बघू शकता किती जोरात पाऊस पडतोय. हे समोरचं घरासमोरचं आमचं दृश्य आहे. झाडं वगैरे बघू शकतो, सगळे हिरवीगार झालेले आता. पण पाऊस बघू शकतो, पाऊस काय थांबत नाही. थोड्या वेळापूर्वी इथं काहीच नव्हतं, आता बघा. तर मित्रांनो, हा आमच्या घराच्या समोरचा व्ह्यू आहे. इथं आम्ही पहिले क्रिकेट खेळायचो. म्हणजे पाऊस बघू शकता आता. एवढं वातावरण पण नव्हतं सकाळपासून, पण आज एकदम थंड वातावरण झालंय. तर बघूया, पाणी पण नाही लवकर कमी होणार असं वाटतंय मला. इकडं गरमी एवढी होती ना तर काय सांगू, पण आता पाऊस पडल्यानंतर अक्षरशः झोप तरी चांगली लागेल. तर मित्रांनो, पाऊस काय थांबायचं नावच नव्हतं घेत, अजून पण पाऊस चिक्कार पडतो. तुम्हाला काही सिनेमॅटिक शॉट दाखवतो त्याचे, ठीक आहे, चला. तर मित्रांनो, आता थोडासा पाऊस कमी झाला आहे. आता हे पाणी पण हळूहळू कमी होईल, कारण की याला जायला जागाच नाही चारी साईडला. तर व्हिडिओ कसा झाला आहे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, व्हिडिओला एंड करूया इथे. चलो, बाय बाय.